नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवली आहे अगदी झणझणीत अशी बोंबिलाची चटणी. अशा प्रकारे बोंबिलाची चटणी करून बघा, न खाणारे सुद्धा खायला लागतील. चला तर मग आपण बघूया रेसिपी. मी हे अख्खे बोंबील घेतलेले आहे आणि हे आपल्याला चांगले साफ करून घ्यायचे आहे. मी इथे सगळे बोंबील साफ करून घेतलेले आहे. लागणारं साहित्य बघून घेऊया. लसण, टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि मी सर्वप्रथम पाणी गरम करायला ठेवलेले आणि पाण्यात दोन मिनटं बॉईल करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल आणि तळताना खूप छान तळल्या जाईल क्रिस्पी. आपल्याला सगळे बोंबील व्यवस्थित स्ट्रेन करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यात पाणी राहणार नाही. इथे मी चार चम्मच तेल घेतलेले आहे. आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता किती व्यवस्थित शिजलेले आहे बोंबील. क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी किती खरपूस भाजलेले आहे ते. आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचे आहे आणि त्याच कढईत आपल्याला दोन चम्मच तेल टाकून मोहरी तडकून घ्यायची आहे, जिरे सुद्धा तडकून घ्यायचे आहे आणि लसण टाकायचं आहे बारीक कट केलेला. गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे लसण व्यवस्थित. आणि मग लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. आपला कांदा परतेपर्यंत आपण बोंबील बारीक ठेचून घेऊया. आपल्याला बोंबील पूर्णही बारीक करायचे नाही, जाड बारीक ठेचायचे आहे, जेणेकरून टेस्टला एकदम चविष्ट लागतील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे करायचं आहे. चला आपला कांदा रेडी आहे इथं, तर टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो शिजायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मीठ टाकून घ्यायचे आहे अगोदर आणि हळदसुद्धा टाकून घ्यायची आहे. दोन मिनटं व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला सगळे मसाले टाकून घ्यायचे आहे आणि मसाल्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला मसाले. चला तर इथं आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे, तर आपण इथे बोंबील फ्राय केलेले टाकून घेऊया. मसाला आणि बोंबील एकजीव होईपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया. लो फ्लेमवर झाकण ठेवून पाच मिनटं व्यवस्थित बोंबील शिजवून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकता तेल सुटायला लागलं आहे बोंबिलांना आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. तुम्हाला माझ्या असेच नवीन नवीन रेसिपीज आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि नक्की अशी बोंबीलची चटणी ट्राय करून बघा.